जय जय रघुवीर समर्थ. काल मी तुम्हाला श्रवण भक्ती सांगितली. आता ह्याची भक्तीचा दुसरा प्रकार म्हणजे किर्तन भक्ती. माणसाने कसं काय होईना, जसं येत असेल तसं कीर्तन आपण केलं पाहिजे. मग ते वारकरी असो, रामदासी असो, प्रवचन असो, हे हे कुठल्याही प्रकारे दोन चार तुटकं मुटकं का होईना सांगितलं पाहिजे. आपल्यासमोर जर श्रोते बसलेले असले तर आपल्याला अशी संकोच वाटत असला तर आपण समजायचं हे श्रोते नाही, हे आपल्यासमोर प्रत्यक्ष परमेश्वर बसलेले आहे आणि आपण परमेश्वरापुढे कीर्तन करतो आहे. कीर्तन केल्याने आपल्याला समाधान वाटते व ऐकणाराहीलाही समाधान वाटते. त्यामुळे कीर्तन हे आले येत असलं तर अवश्य करावं, नसेल येत तर कोणाजवळ तरी शिकून घ्यावं, पण कीर्तन करावं. जय जय रघुवीर समर्थ.